तुकोबारायाची वार्ताहार झाली महाराज. आणि झाल्यानंतर तुम्हाला आम्हाला दया आली, तुकोबारायांच्या घरामध्ये कोण गहू ज्वारी दिले महाराज. आणि दिल्यानंतर गोनी आलिया घरा, गोनी आलिया घरा,
आलिया घरा, गोनी आलिया घरा.
न खाऊ देता पोरा, न खाऊ देती पोरा, न खाऊ देती पोरा, न खाऊ देती पोरा. ओ गोनी आलिया घरा, गोनी आलिया घरा, गोनी आलिया घरा.
न खाऊ देती पोरा, न खाऊ देती पोरा, न खाऊ देती पोरा, न खाऊ देती पोरा.
अरे गोनी
आलिया घरा, गोनी आलिया घरा, गोनी आलिया घरा.
कोणी आलिया घरा न खाऊ देते पोरा. कारण का घरामध्ये महाराज जवारीचे, गव्हाचे, तांदळाचे महाराज पोतेचे ढीग लागले महाराज. आणि तुकोबाराय काय केले, मंदिरामधून आले, त्यांनी पाहिलं, म्हणजे कोण दिलं. आणि तुकोबारायांनी सांगितलं वाटून टाका. आणि तुकोबारायांनी सांगितलं वाटून टाकलं महाराज. आणि तुकोबारायांची परिस्थिती फार बिकट झाली महाराज. आणि जिजाबाईनं सांगितलं, वल्ल वल्लाला सांगितलं, म्हणजे अहो काहीतरी धंदा करा, काहीतरी काम धंदा करा. म्हणून वल्लाकडून महाराज मीठ आणलं, मीठ. आणि ते मीठ घेऊन तुकोबाराय काय केले, बैलावर लादले आणि कुठं आले, जुन्नरच्या बाजारामध्ये आले. आणि जुन्नरच्या लोकांनी सांगितलं, महाराज हे काम तुमचं नाही, तुम्ही भजन करायचे, कीर्तन करा, आम्ही मीठ टिकायला माणसं लावू. आणि तुकोबाराय महाराज तिथे कीर्तन करू लागले महाराज. गोटे लाळ ब्रह्मज्ञान हात, गोटे नाळ ब्रह्मज्ञान हात,
आत्मा
स्थिती आणि
आत्मचेते आळे
गोट विना लाळ ब्रह्मज्ञान हाती तैसी आत्मस्थिती आणि ना. तुकोबाराय म्हणतात ज्याला कोणाला म्हणले अभंग घेतला महाराज त्या ठिकाणी जुन्नर मध्ये, कारण का ज्याला अभिमान झाला असेल तर लाल वाटायला लागेल. कारण ज्याला मी पण अहंकार झालेला आहे, मी कीर्तनकार आहे, मी पखवाज वादक आहे, मी गायनाचार्य आहे, त्याला लाल वाटायला लागेल म्हणजे तुकोबाराय. हो, आणि तुकोबाराय चार दिवस तिथे राहिले महाराज. आज होत तुमच्या गावी आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्यावी.
आज होतो तुमच्या गावी, आज कृपा झाली, आज कृपा सुरू झाली, आज कृपा सुरू झाली.
हो, आणि त्या टायमात तुकोबाराय सांगितले हा जोडले म्हणले, कारण का म्हणले घरी माझी पत्नी वाट बघत असेल, मुलं वाट बघत असेल, आजवर होतो तुमच्या गावी आता कृपा असू द्यावी, आता कृपा असू द्या म्हणले. आओ आणि म्हणले परत म्हणले मी नंतर येईन, म्हणजे तुकोबाराय परत तुम्हाला यावं लागेल, म्हणले परत येतो म्हणले. आणि ती पैसे जे होते महाराज महाराजांना देऊन टाकले. महाराजांनी मिठाचे पैसे घेतले आणि बाजारामध्ये आल्यानंतर तुकोबारायांना महाराज तिथे एक दृश्य पाहायला मिळालं. एक ऐंशी वर्षाचा म्हातारा आहे महाराज, एकाकडून पैसे काढले होते व्याजाने, ते पैसे नाही दिले म्हणून त्याने काय केलं, त्याच्या गळ्यामध्ये नांगर अडकवला. जोपर्यंत तू पैसे देत नाहीस तोपर्यंत लक्षात ठेव, हे नांगर खाली ठेवायचं नाही. आणि तिची लहान मुलगी महाराज हातात पातेले घेऊन चार दोन पैसे द्या गरीबाला, आशीर्वाद लागेल तुमच्या मुलाबाळाला. तो बाजारामध्ये भीक मागत आहे आणि तुकोबारायाने दृश्य पाहिलं, पाहिल्यानंतर तुकोबारायाने विचारलं, म्हणजे नांगर का म्हणला? म्हणजे अमुक अमुक कर्ज घेतलं आणि हे म्हणले काढून ठेव. म्हणजे कसं काढून ठेव? जोपर्यंत मी कर्ज फिटत नाही तोपर्यंत गळ्यातला नांगर खाली ठेवायचा नाही. तुकोबारायाने हो काय केलं महाराज, धोत्रातले पैसे काढले आणि त्याला देऊन टाकले. आणि तो मग म्हणतो काय म्हणजे तू माणूस श्रीमंत आहेस, हो तुझ्यासारखा श्रीमंत जगात कोणी नाही. आणू रेणू ठोकळा तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा.
आकाशा रे वडा, तुका आकाशा रे वडा, तुका आकाशा रे वडा.
हो
अनुरेणुया
ठाल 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 ठाल. हो. आणि तुकोबाराय सांगितलं का आणू रेणू ठोकळा तुका आकाशा एवढा. आणि तुकोबाराय घरी आले, तो बैलकरांनी घरी जाऊन गोट सांगितली. तेव्हा जिजाबाईची तळपायची आग मस्तकाला गेली महाराज. एक तर माझ्या वल्ला कोण म्हणजे मीठ आणलेलं होतं आणि ह्या बाबाने देऊन टाकलं. आणि इंद्रायणीचं स्नान केलं मंदिरामध्ये तुकोबाराय गेले. आणि गेल्यानंतर जिजाबाई ताड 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 आली महाराज. आणि आल्यानंतर तुकोबारायांना बोलू लागली महाराज. आणि बोलत असताना तुकोबाराय आणि तेवढ्यात कान्होबाराय आले. आणि कान्होबारायाने सांगितलं, वहिनी, कारण का दादानी म्हणले एकांचा म्हणले का गळ्यातला नांगर खाली ठेवा सांगितला, त्यांचं घरचं कुटुंब आपल्याला आशीर्वाद देईल, आपलं जीवन चांगलं होईल. कान्होबारायाने सांगितलं. आणि हे रामेश्वर भट्टाला माहित होतं, म्हणून रामेश्वर भट्ट अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगितलं.
जळी दगडा.